नमस्कार. मी प्रथमतः नाशिक पॅरालिसिस सेंटरचं आभार मानतो का हे माझे दाजी आहे. मी प्रॉपर नाशिकचा आहे आणि हे माझे दाजी पुण्यावरून त्यांना मी इथे घेऊन आलो ट्रीटमेंट करण्यासाठी. तर दाजीने त्यांना पॅरालिसिस अटॅक आला. ज्यावेळेस मला माझ्या बहिणीने सांगितलं का दाजींना असंच अटॅक आला आहे, तर ते मी त्यांना भेटायला गेलो असता त्यांचा एक हात आणि एक पाय पूर्ण म्हणजे काहीच काम करत नव्हता. त्याच्यानंतर इथले जे नाशिक पॅरालिसिस सेंटरचे जे डॉक्टर आहेत, दीपिका मॅडम, त्याच्यानंतर भूषण सर यांच्याबरोबर मी फोनवरती बोलणं झालं आणि त्यांना मी माझ्या दाजींचे व्हिडिओ पाठवले का असं असं आहे. तर ते म्हणे क्षणाचाही विलंब न करता आपण आपल्या पॅरालिसिस सेंटरला घेऊन या नाशिकला. तर मी माझ्या दाजींना त्यांना नाशिक पॅरालिसिस सेंटरला घेऊन आलो. ज्यावेळेस त्यांना इथं हॉस्पिटलमध्ये आणलो तर त्यावेळेस त्यांना व्हीलचेअरवरती घेऊन आलो होतो, म्हणजे त्यांना चालता येत नव्हतं. तर आज कंप्लीट 10 दिवस झाले, आज ते स्वतःच्या पायाने चालू शकतात. आज ते त्यांचे जे दैनंदिन दैनंदिन जे त्यांचं क्रिया आहे ते स्वतः करू शकतात. तर हे श्रेय मी फक्त नाशिक पॅरालिसिस सेंटरला देतो. इथला स्टाफ, इथले डॉक्टर, नर्सेस सगळे एकदम कोऑपरेटिव्ह आहे आणि एकदम व्यवस्थित आपुलकीने बोलणारे आणि सगळं काय जे असेल ते वातावरण इथं खेळीमेळीचं वातावरण आहे. त्याच्यानंतर जेवणाचं पण चांगलं आहे आणि निसर्गरम्य वातावरणात हे नाशिक पॅरालिसिस सेंटर आहे. तर जे पण कोणी नाशिक पॅरालिसिस म्हणजे जे कोणी पॅरालिसिसचे जे रुग्ण असतील तर त्यांनी अवश्य नाशिक येथे नाशिक पॅरालिसिस सेंटरला एकदा जरूर भेट द्यावी. आणि जो कोणी म्हणजे जो पेशंट असेल तो त्याच्या त्याच्या पायावरती कसं उभं करता होईल हे डॉक्टर लोक त्याच्यात निश्चितच प्रयत्न करत असतात. तर त्याबद्दल मी इथं स्टाफ, इथे डॉक्टर रीना मॅडम झाले, दीपिका मॅडम, भूषण सर, त्याच्यानंतर राजेंद्र सर यांचं मी आभार मानतो का त्यांनी इथं एकदम व्यवस्थित रुग्णांसाठी म्हणजे अतिशय अल्प दरामध्ये त्यांनी सेवा एक प्रकारची ते देतात आहे, त्यांचं पण मी आभार मानतो. आणि आज माझ्या दाजी आज स्वतःच्या पायावर मी त्यांना घेऊन जाणार आहे. फक्त हे 10 दिवसातच घडलं आहे. 10 दिवसात ते एकदम त्यांच्या स्वतःच्या पायावरती चालायला लागलेले आहे.
असंच चालायचं.
चला, सरळ झाला, खाली खड्डा आहे.